पैसाही महत्वाचा आहे संसारासाठी, पैसाही महत्वाचा आहे असं मी कधीच म्हणत नाही, कोणत्याच व्यासपीठावरून नाही, कीर्तनात नाही, कथेत नाही, पैसा कमवू नका म्हणून नाही, अवश्य पैसा कमवला पाहिजे बिलकुल. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष चार पुरुषार्थ सांगितले आणि दुसरा पुरुषार्थ अर्थ. अर्थ म्हणजे पैसा. जर माणसाकडे अर्थ नसेल तर माणसाला सुद्धा अर्थ राहत नाही. रक्ताचे नातेवाईक सुद्धा राम राम घालत नाही तो. आ रक्ताचे नातेवाईक सुद्धा तोंड बाजूला करत. आणि पैसा असू द्या माणसाकडे, किती लांबचा जरी सोयरपणा असेल, आ फार आपल्या जवळचाच पाहुणा आहे म्हणतात. आ या गोष्टी लक्षात ठेवा. म्हणून पैसा देखील पैसा देखील कमवला पाहिजे. चला, आज आपल्याला भगवंताच्या दुसरे काही विवाह सोहळे, दुसरे काही लग्न देवाचे झाले त्या कथा ऐकायच्यात आणि त्याच्याही पुढं राजा परीक्षितीच्या मोक्षापर्यंतची कथा ऐकायची. परीक्षिती राजा शुकाचार्य महाराजांना प्रश्न विचारतो आणि शुकाचार्य महाराज एका एका प्रश्नाचं निरसन करतात राजाच्या. परीक्षिती राजांना प्रश्न केला, महाराज मी असं ऐकलंय भगवान श्रीकृष्णाचे दुसरे काही अनेक विवाह झाले, ते विवाहाच्या कथा सांगा. शुकाचार्य महाराज म्हणले, राजन सोळा हजार एकशे आठ एकूण विवाह, एक एक कथा एवढ्या विस्तारानं सांगायची म्हटलं तर महिना पुरणार नाही. मग गावाला का मंडप असाच ठेवायला लावायचा का? ऐका, त्याच्यातले काही महत्वाचे विवाह कसे झाले त्या कथा सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. एक सत्राजित नावाचा राजा होता. म्हणा काय नाव त्याचं? सत्राजित राजा. आणि तो सूर्याची उपासना करायचा. जगामध्ये अनेक उपासक वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. कोणी गणपतीची उपासना करतो, कोणी देवीची उपासना करतो, त्याला शाक्त म्हणतात. जे पांडुरंगाची, विष्णूची भक्ती करतात त्यांना वैष्णव म्हणायचं. जे शिवाची भक्ती करतात म्हणजे महादेवाची भक्ती करतात त्यांना शैव म्हणायचं. असे वेगवेगळे देवी देवतांची उपासना करणारे लोक, भक्त जगामध्ये आहेत. पाच प्रकारच्या मुख्य देवता आपल्या सनातन हिंदू संस्कृतीमध्ये सांगितल्या. पाच प्रकारच्या देवता, त्याला देव पंचायतन म्हटलंय. काय म्हटलंय? देव पंचायतन. तेच मुख्य देव. आणि जे बाकीचे जे मग आहेत का नाही त्या त्याला दैवत म्हणायचं, छोटे मोठे दैवत. मग देवाचे वेगवेगळे अंशावर अंशावतार असतील किंवा आपण मसोबा वगैरे हे पूजा करतो, हे दैवत झाले. ऐका, पण मुख्य देवता ज्या सनातन हिंदू संस्कृतीमध्ये सांगितल्या त्या पाच देवता सांगितल्या. आणि पाच पैकी योगायोग असा तीन महादेवाच्याच घरातले आहेत.
तीन महादेवाच्याच घरचे आहेत. आई जगदंबा एक, स्वतः भगवान भोलेनाथ एक आणि एक गणपती बाप्पा, तीन तर एकाच घरातले आहेत. हा चला, हा जो सत्राजित राजा होता, हा सत्राजित राजा जो आहे तो सूर्याचा उपासक होता आणि त्यानं सूर्याची उपासना करून, सूर्याची भक्ती करून त्यानं सूर्यापासून एक मणी मिळवला होता. सूर्यानं त्याला एक मणी दिला होता, मणी. त्या मण्याचं वैशिष्ट्य असं, तो मणी दररोज सोनं द्यायचा. त्या मण्यापासून काय मिळायचं माय? सोनं मिळायचं. लाखाच्या वरी गेले म्हणा, लाखाच्या वरी गेले, ते सोनं त्या दररोज मण्यापासून मिळायचं. हा मग भगवान, मी म्हणतो नेहमी, ज्याला प्रत्येक गोष्ट शिकायची त्यांना कृष्ण चरित्र अभ्यासलं पाहिजे, त्यांना कृष्ण चरित्र वाचलं पाहिजे. का? काही सूचना आहे का शामरावदाजी? तिकडे बघा बरं काय म्हणतात. ऐका, काही नाही, ते मला वाटते साऊंडसाठी काहीतरी आवाजाचं काय प्रॉब्लेम चालायला. बंद आहे का तिकडचा? वाढवायचा आहे. युनिट बंद आहेत का तिकडचे? भोंगे वाढवायचे मग. हा ऐका, तो मनी दररोज सोनं द्यायचा, सोनं द्यायचा. कृष्णाला वाटलं सत्राजिताजवळ आता भरपूर सोनं जमा झालंय, मग आता त्याच्यापासून मिळणारं जे सोनं आहे त्या मण्यापासून, त्या सोन्याचा उपयोग हा जगाच्या हितासाठी, समाजाच्या कल्याणासाठी झाला पाहिजे. भगवान कृष्ण गेले त्या सत्राजिताजवळ आणि सांगितलं, सत्राजिता तुझ्याजवळ जो मणी आहे का नाही, तो मणी काय कर, दे मला, पण मी तो मणी माझ्याजवळ ठेवणार नाही. तो मणी आजपर्यंत ज्या दुष्ट कंसानं ज्या प्रजेचं शोषण केलंय, ज्या मथुरेच्या राज्यावर अन्याय झालाय आजपर्यंत, त्या मथुरेच्या राज्याचा विकास करायचा आहे, मथुरेच्या राज्याचा विकास करायचा आहे, स्वतःच्या नाही. स्वतःची द्वारका तर हा वैभवशाली होती, पण जे राज्य मागासलेलं होतं, ज्या राज्याचा विकास झाला नाही, कशामुळे झाला नाही? कंसासारखा दुष्ट राजा, प्रजेचं शोषण करणारा राजा तिथं आजपर्यंत राज्य करत होता. म्हणून त्या प्रजेच्या हितासाठी तुझ्या सोन्याचा उपयोग होऊ दे, तुझ्या हातून सुद्धा काहीतरी समाजाचं कार्य होईल. पहा किती व्यापक विचार आहे कृष्णाचा. कृष्णाचा विचार संकुचित विचार नाही. म्हणून म्हणतो जगामध्ये पूजा कोणाचीही होत नाही. कृष्णाची पूजा का होते? जगद्गुरु त्याला काय म्हटलं? कृष्णम वंदे जगद्गुरु. कशामुळं? कारण व्यापक विचार जगाचा विचार आहे. विचार फक्त घरापुरता नाही, विचार फक्त फक्त एका गावापुरता नाही.
तर दीन दुबळ्या शोषित जनतेचा विचार केला, पण सत्राजिताला नाही पटलं ते. ते म्हणला, मी एवढ्या मेहनतीनं सूर्याची उपासना करून तो मणी कमावलाय आणि मी कशामुळे देऊ, देणार नाही मी तो मणी. ठीक आहे म्हणला, तुझी इच्छा जशी. भगवान कृष्ण निघून गेले तिथून. पण त्या सत्राजिताचा एक भाऊ होता, त्याचं नाव प्रसेनजीत. म्हणा मोठ्यानं, सत्राजिताचा भाऊ लहान प्रसेनजीत. त्या प्रसेनजीतानं काय केलं, देवाऱ्यावर तो मणी ठेवलेला होता, त्यानं तो उचलला आणि गळ्यामध्ये अडकवला. एक हिऱ्यासारखा चमकणारा मणी बांधलेला होता, गळ्यामध्ये घातला आणि घोड्यावर बसला आणि शिकारीसाठी जंगलामध्ये निघून गेला. कोण गेला? त्या सत्राजिताचा जो लहान भाऊ होता प्रसेनजीत, तो प्रसेनजीत. पण जंगलात गेल्याच्या नंतर त्याच्यासोबत घटना अशी घडली, त्याच्यावर एका वाघानं हल्ला केला आणि वाघानं हल्ला केल्याच्या नंतर प्रसेनजीत मारल्या गेला आणि त्या वाघानं तो मणी त्याच्या गळ्यातला तोडला, घेतला आणि वाघ पुढे निघून गेला. पण त्या वाघासोबतही असं झालं, त्या वाघावर एका जंगलातल्या अस्वलानं हल्ला केला, मोठा अस्वल बलाढ्य, आणि तो वाघाच्या जवळचा मणी घेतला आणि अस्वलानं तो मणी आपल्या गुहेमध्ये घेऊन गेला. आता इकडं जेव्हा प्रस त्या सत्राजिताच्या लक्षात आलं आपला देव्हाऱ्यावर देव्हाऱ्यावरचा मणी गायब झाला, त्यानं लोकायला सांगायला सुरुवात केली, कालच माझ्याकडे कृष्ण आला होता आणि कृष्णानं मला तो मणी मागितला होता, पण मी त्याला दिला नाही म्हणून त्यानं चोरून नेला. मी त्याला मणी दिला नाही, त्यानं मला मागितला पण मी त्याला दिला नाही म्हणून त्यानं चोरून नेला. कृष्णापर्यंत बातमी पोहोचली, कृष्णाच्या कानावर आहे का? कृष्णाच्या कानावर बातमी पोहोचली तेव्हा भगवान कृष्णानं विचार केला, अरे मी खरंच जेव्हा चोऱ्या करत होतो गोकुळामध्ये, या गवळणीच्या घरी दही चोरायचं, कोण्या गवळणीच्या घरी दूध चोरायचं, तेव्हा माझी एवढी बदनामी झाली नाही, पण आता मी काही न करता माझी बदनामी कशामुळं? कर नाही त्याला डर कशाची? कृष्ण म्हणला नाही, याचा सोक्षमोक्षच लावला पाहिजे. देवावर देवावर सुद्धा खोटे आरोप झाले. तुम्ही आम्ही तर माणसं आहेत, आपल्यावर होणारच, आपण सर्वसामान्य माणसं आहेत. देवाला सुद्धा लांछन लावणारे लोक त्या काळात होते, देवाला सुद्धा लांछन लावणारे, मग तुमची आमची बदनामी होणारच. आणि एक लक्षात घ्या पुरुष मंडळी, महिला मंडळी, पाठीमागचे, जोपर्यंत तुमची निंदा करत नाहीत लोक तोपर्यंत समजायचं आपण जाग्यावरच आहे. आणि ज्या दिवशी तुमची निंदा सुरू झाली समाजामध्ये त्या दिवशी समजायचं आपली प्रगती व्हायली. जोपर्यंत तुमची निंदा होत नाही तोपर्यंत तुमची प्रगती नाही. तुकाराम महाराजांनी सांगितलं, निंदकाचे घर घर असावे गावा शेजारी. बरोबर का? निंदकाचे घर असावे शेजारीच, लगेच. हा, गावात नाही, तालुक्यात नाही, घराच्या जवळच असलं पाहिजे. कारण त्यांना निंदा करत राहावी आणि आपण प्रगती करत राहावी, हा त्यामागचा हेतू. त्यांना आपली एक एक चूक दाखवावी आपल्याला.
म्हणून आणि पहा ना, निंदक किती किती मन लावून काम करतात हो. तुम्ही का त्याला पगार देता का तुमची निंदा करण्यासाठी? तरी सुद्धा रात्रंदिवस तुमची ते बदनामी करत राहतात. म्हणजे पहा ना किती प्रामाणिकपणे काम करतात. हा, अशा निंदकांचा कधी राग मानायचा नाही. त्यांनी केलेल्या निंदेतून आपण बोध घ्यायचा आणि आपली प्रगती करत राहायची. चला, म्हणून माणसाला जसे समर्थक असले असणं आवश्यक आहे, तसे निंदक असणं सुद्धा आवश्यक आहे. हा, तरच प्रगती होते माणसाची. आपली स्वतःची पाठ आपल्याला दिसते का? आपल्याला कोणतरी ती दाखवून द्यावी लागते. म्हणून निंदक सुद्धा महत्वाचा आहे माणसाचा. कधीच राग मानायचा नाही त्या निंदकाचा. ऐका, कृष्णाला जेव्हा कळालं माझी बदनामी होते समाजामध्ये, मग मी याचा सोक्ष मोक्ष लावणार, मी तर मनी आणलाच नाही. भगवान कृष्ण निघाले आणि त्यांना कळालं त्या प्रसेनजितानं तो मणी आपल्या गळ्यामध्ये घातला होता आणि शिकारीसाठी गेला होता. ज्या दिशेला, ज्या वनामध्ये तो हे वरण वरण म्हणलं की मला मरणच येते, ऍसिडिटी. ऐका, ज्या दिशेला, ज्या वनामध्ये तो प्रसेनजित गेला होता, भगवान कृष्ण तिथे गेले आणि तिथे गेल्याच्या नंतर त्यांनी पाहिलं प्रसेनजित मरून पडलेला आहे, प्रसेनजीचा प्रसेनजिताचा घोडा मरून पडलेला आहे, पण गळ्यामध्ये मणी नाही याच्या, कोणी नेला मणी? पण भगवान कृष्णानं पाहिलं इथं वाघाच्या पायाचे ठसे दिसतायत, वाघाचे पाय मातीमध्ये उमटलेले दिसतायत, त्या चिखलामध्ये उमटलेले दिसतायत. नक्कीच त्या वाघानं तो मणी पळवला असावा. वाघाचे पावलं जिकडे गेले होते त्या दिशेला भगवान कृष्ण गेले तेव्हा लक्षात आलं, पुढे गेल्याच्या नंतर तो वाघ सुद्धा मरून पडलेला आहे. तिथे एका अस्वलाचे ठसे दिसतायत पायाचे, आणि त्या अस्वलाच्या पायाच्या खुणा ज्या दिशेला गेल्या होत्या तिकडे गेल्याच्या नंतर समोर एक गुहा लागली. गुहा, गुहा माहित आहे? गुफा डोंगरामध्ये एक कपार असलेली, काही पूर्वीच्या काळी लोक राहायचे त्या गुहेमध्ये. तर त्या गुहेमध्ये प्रवेश केला भगवान कृष्णानं आणि भगवान कृष्ण आतमध्ये गेल्याच्या नंतर पाहिलं एक अस्वलीन होती, अस्वलीन, आणि त्या अस्वलिनीच्या हातामध्ये शामरावदाजी तो मणी होता, मणी. भगवान कृष्णानं पाहिलं आणि असा हात पुढे केला, त्या अस्वलिनीला मागितला तो मणी दे. तिनं आयुष्यात कधी माणूस पाहिला नव्हता, माणूस काय असतो तिला माहीतच नाही, अस्वलाला काय माहीत माणूस कसा असतो. ती आता गुहेमध्ये राहणारी ती अस्वलीन होती. तिला कृष्णानं असा मणी मागितल्याबरोबर तिनं आवाज दिला, बाबा हा बघा नवीनच मनुष्य प्राणी आलाय आपल्या गुहेमध्ये.
पाच पन्नास अस्वल जमा झाले आणि भगवान कृष्णावर हल्ला केला. त्या अस्वलांचा एक सरदार तो धावून आला आणि दोघांचं युद्ध जुंपलं. कोणाचं? भगवान कृष्ण आणि तो त्या अस्वलांचा सरदार असलेला मुख्य प्रमुख जामवंत त्याचं नाव. दोघांचं युद्ध घनघोर, एक दिवस नाही, असं सव्वीस सत्तावीस दिवस युद्ध चाललं. आणि सत्तावीसावा दिवस उजाडल्याच्या नंतर कोणी कोणाला कमी नाही बरं का, दोघही मल्लयुद्ध कुस्ती होते. पंचवीस दिवस झाले, सव्वीस दिवस झाले आणि सत्तावीसावा दिवस उजाडला. त्यावेळेला भगवान कृष्णानं एक ठोसा मारला आणि त्या अस्वलाला खाली पाडलं आणि भगवान कृष्ण त्याच्या छातीवर पाय देऊन उभं राहिले. आता बोल, देणार का नाही म्हणे. त्यांना हात जोडले त्या अस्वलानं, अहो महाराज मला माफ करा, मी नाही ओळखू शकलो. काय म्हणलं ते अस्वल? मी नाही ओळखू शकलो, मला माफ करा, पण एक विनंती आहे, मला ते तुमचं खरं स्वरूप दाखवा. काही जणांना हे बोलणं कळत नाही. काय काय संवाद काय चालू होता त्यांचा. त्याचे जामवंत होता का नाही, तो आजकालचा नव्हता माय, तो एका युगापासून वाट पाहत बसला होता. कृष्णाचा आणि त्या जामवंत नावाच्या अस्वलाचं युद्ध का झालं? तो जो जामवंत होता का नाही, त्यानं देवाकडे एक वर मागितला होता राम अवतारामध्ये. रामानं युद्ध संपलं, रावणाला मारलं, अयोध्येमध्ये आले, राजे झाले आणि सगळ्याला भेटवस्तू दिल्या, ज्याला जे पाहिजे ती, सगळ्या वानर सेनेला. आणि जामवंताचा नंबर आला. जामवंतजी काय पाहिजे मागा, रामप्रभू म्हणतायत. पण जामवंतानं काय मागितलं? देवा माझं समाधान झालं नाही युद्ध करून रावणाच्या त्या सैनिकांसोबत, राक्षसांसोबत, मग माझ्या बरोबरीचं कोणी भेटलंच नाही म्हणले कुस्तीला. एकच इच्छा आहे तुमच्यासोबत कुस्ती खेळायची पुन्हा. आ देवाचे फार देवाचे भक्त वेगवेगळे काय मागतील काही सांगता येत नाही. ते म्हणले कुस्ती खेळायची. रामप्रभू म्हणले आता नाही, तुझी इच्छा देखील पूर्ण करतो. देव सगळ्यांची इच्छा पूर्ण करतो. ज्याच्याकडे दातृत्व आहे देव त्यालाच म्हणायचं, ज्याच्याकडे दिव्यत्व आहे त्यालाच देव म्हणायचं. देव कुणालाही नाही म्हणत आपण. ज्याच्याकडे प्रत्येक गोष्ट देण्याची क्षमता आहे त्यालाच देव म्हणायचं, त्याला दातृत्व म्हटलंय. रामप्रभू काय म्हणले? तुझी इच्छा पूर्ण होईल कुस्ती खेळायची, पण आता नाही, पुढच्या अवतारामध्ये द्वापार युगात मी कृष्ण अवतार धारण करेल तेव्हा. मग तेव्हा तेवढे दिवस कुस्ती खेळली भगवान कृष्णानं त्या जामवंतासोबत आणि मग शेवटी खाली पाडलं त्याला. आणि मग जामवंतानं हात जोडले, हो मला माहित आहे जगामध्ये मला दुसरं कोणीच नाही हरवू शकत माझ्या देवाशिवाय, पण तुमची ओळख पटना झाली, तुमच्या खांद्याला ते धनुष्यबाण नाहीये आता, तुमच्या आता डोक्यावर मोर मुकुट आहे, मोर पीस, हातामध्ये बासरी नाही, मला हे रूप नाही पाहिजे, मला ते रूप दाखवा. कोणतं?
त्रेतायुगातलं. राम मी मी ज्या रूपाला ओळखतो तेच रूप मला दाखवा. भगवान कृष्णानं पुन्हा एकदा रामाचं रूप धारण केलं आणि जामवंताला दर्शन दिलं. ऐका, म्हणून म्हणतो भाव शुद्ध पाहिजे. शुद्ध भावनेनं देवाला काहीही मागा, काहीही पुरवतो तो, काहीही. ऐका, रामप्रभूच्या रूपामध्ये दर्शन दिलं जामवंताला आणि सांगितलं कृष्णानं, तो जो मणी एक नाही, त्या मण्यामुळं माझी समाजात बदनामी व्हायली, ते मणी मला परत देऊन टाक बाबा, मला त्या सत्राजिताचा नेऊन द्यायचा आहे. जामवंत काय म्हणला? या म्हणला, या मालक ऐका, मी तो मणी आणलाय युद्ध करून, मी काय कोणाच्या घरून चोरून आणला नाही, पण मी आणला तो मणी आणि मी माझ्या लेकीच्या हातात दिलाय. कोणाच्या हातात? ती अस्वलीन त्याचीच मुलगी होती, त्या जामवंताची जामवंती नावाची मुलगी होती ती अस्वलीन. मी माझ्या मुलीला दिलाय म्हणला तो. आणि मुलीला दिलेली वस्तू परत घेत नसतात. ऐका, मुलीला दिलेली वस्तू परत घेत नाहीत. मग तुम्हाला जर तो मणी पाहिजे असेल तर न्या, पण माझ्या मुलीसहित न्या. काय म्हणला तो? जामवंत फार हुशार होता, जावाई करून घेतलं त्याला. कोणाला? देवाला. अस्वलीन केली देवाना, अस्वलीन. पण देव आहे तो, सुंदर स्वरूप प्रदान केलं त्या अस्वलिनीला. जामवंती, जामवंती अस्वलीन असून देखील सुंदर स्वरूप प्राप्त करून दिलं भगवंतानं आणि तिच्यासोबत लग्न केलं. कशामुळं करावं लागलं? त्या एका मन्यामुळं. त्या मन्यामुळं तिला लग्न करून घरी आणलं आणि ते मणी ज्याचा होता त्याला घेऊन गेले त्याच्या घरी. कोणाचा होता मणी? माय बोला, पाठीमागं झोपल्या काय महिला मंडळी? हात वर करा एकदा. सगळ्या जणी, सगळ्या जणी, सगळ्या जणी. हा शाबाश, करा खाली. ज्याचा मणी होता त्या मण्याच्या मालकाचं नाव काय? सत्राजित राजा. त्या सत्राजिताकडं भगवान कृष्ण मणी घेऊन गेले. पण सत्राजित म्हणला, कृष्णा तुझी विनाकारण बदनामी केली रे. माझाच भाऊ मणी गळ्यात घालून गेला होता जंगलामध्ये, मारल्या गेला, वाघानं मारलं त्याला. आता तो मणी मला नको, आता तो मणी मला नको. देव म्हणले मला बी नको बाबा, कोणाचं फुकटचं नको. देव असून काय म्हणला, मला कोणाचं हरामाचं नको, फुकटचं. माणसं म्हणतात का, सोनं देणारा मणी जर समजा आपल्याला भेटला, सापडला, आपण देईल का वापस? देव असून काय म्हणला, देव नको बाबा मला. म्हणला हे मी तुम्हाला असा उगाच देईन, उगाच देईन, हुंडा म्हणून द्यायलो. काय म्हणला सत्राजित? हुंडा म्हणून द्यायलो. म्हणजे कृष्ण म्हणले म्हणजे? सत्राजित म्हणला माझी एक सत्यभामा नावाची मुलगी आहे, ती मुलगी तुम्हाला देतो आणि तिच्यासोबत हे हुंडा म्हणून मणी घेऊन जा. आता त्या मण्याला मला नाही, मी नाही घरी ठेवणार. हा, असं करता करता देवाचे किती लग्न झाले?
आ आता हे कितवं सांगितलं मी कालचं धरून, हे तिसरं. हा, पहिली झाली रुक्मिणी, एक झाली त्या जामवंताची जामवंती, आणि ही आता या सत्राजिताची सत्यभामा. असं करत आता हे याच्यात नुसत्या लग्नाच्याच कथा सांगायचं म्हटलं तर फार वेळ निघून जाईल, मग याच्यातच आपल्याला आरती घ्यावं लागेल. आपल्याला भरपूर कथा सांगायची आणि आज कथेचा समारोप आहे, हा समारोप आहे. म्हणून देवाचे असे वेगवेगळे लग्न, प्रमुख विवाह आठ झाले. म्हणा किती झाले? देवाच्या प्रमुख पत्न्या किती? आठ. आठ पत्न्या. त्याच्यामध्ये रुक्मिणी प्रमुख आहे. काल रुक्मिणीचं लग्न सांगताना फार गडबडीत सांगावं लागलं, कारण कथा काही जणांची इच्छा होती महाराज कथा चालू द्या भरपूर, आणि काही जणांची होत्या लवकर आठ पा भुका लागल्या. मला दोघांचाही विचार, दोघांच्याही मताचा विचार करून काल थोडा वेळ जास्त चालली. तिची रुक्मिणी होती की नाही माय, त्या रुक्मिणीचं लग्न ठरलं होतं कोणासोबत? शिशुपाळासोबत. आणि ऐन वेळेला येऊन भगवान कृष्णानं रुक्मिणी रथात बसवून घेऊन गेला देव. काही जणांना वाटतं जर कृष्ण पाच मिनिटं लेट झाला असता तर मग रुक्मिणीचं लग्न शिशुपाळासोबत झालं असतं का? नाही, हे डोक्यातून काढून टाका. त्यांची जन्मोजन्माची जोडी ठरलेलीच आहे. हे बाकीचे फक्त कारण आहेत, बाकीचे फक्त कारण हे निमित्त आहेत. तिरुपती बालाजीची ती पद्मावती ठरलेलीच आहे, पांडुरंगाची रुक्मिणी, तशी नारायणाची विष्णू भगवंताची लक्ष्मी आणि कृष्णाची रुक्मिणी हे ठरलेलं आहे. हे बाकीचे फक्त निमित्त आहे. शिशुपाल वगैरे हे त्याची हळद त्याच्या नावानं सोयरीक झाली होती, हे हे निमित्त आहे फक्त. हा, भोलेनाथाचं तसंच आहे. सती जन्मोजन्मी सती, तीच उमा आहे, तीच पार्वती आहे. कितीही अवतार होऊ द्या आणि काहीही होऊ द्या, ठरलेलं आहे त्यांचं. बाकीच्या फक्त ह्या निमित्त मात्र गोष्टी आहेत. ऐका, रुक्मिणी ती एक सांगितली जामवंती, सत्यभामा, एक अशीच भद्रा होती, एक लक्ष्मणा नावाची होती, एक कालिंदी नावाची होती, एक मित्रवृंदा नावाची होती. अशा आठ जणी प्रमुख होत्या, आठ जणी. मग तुम्ही म्हणाल महाराज त्यांचे तर लग्न सोळा हजार एकशे आठ इतके सांगितले. त्याची एक वेगळी कथा आहे. एक नरकासूर नावाचा राक्षस होता, नरकासूर. त्याला शांत बसवा लेकरायला, बसा खाली, बसा रे, बसा खाली, बस बाळा खाली, फिरून फिरून ताण लागली माय तुला, बस ये. हा, एक नरकासूर नावाचा राक्षस होता आणि त्यानं काय केलं होतं, राज्यामधल्या काही तरुण मुली पकडून आणल्या होत्या आणि डांबून ठेवल्या होत्या. आणि तो एकाच वेळेला त्या सगळ्यांसोबत लग्न करणार होता. त्याच्या कैदखान्यामध्ये सोळा हजार मुली होत्या. सोळा हजार, किती? सोळा हजार. त्या सोळा हजार मुलींसोबत तो एकदाच लग्न करणार होता. पण जेव्हा बातमी कृष्णाला कळाली त्यावेळेला भगवान कृष्ण गेले आणि त्या नरकासुराचा वध केला आणि त्या सगळ्या स्त्रिया बंदीखान्यातून मुक्त केल्या.
सगळ्या स्त्रिया बंदीखान्यातून मुक्त केल्या. नरकासुराचा जो वध केला ती तिथी कोणती होती माय सांगा? दिवाळीच्या सणामध्ये एक नरक चतुर्दशी नावाची एक तिथी येते. चतुर्दशीची तिथी नरक चतुर्दशी. तो दिवस म्हणजे नरकासुराला मारलेला दिवस. आलं का लक्षात? त्या दिवशी त्या सगळ्या मुलींना मोकळं केलं, कैदखान्यातून बाहेर काढलं देवानं आणि सांगितलं जा घरी, जा तुम्ही तुमच्या घरी. त्या सोळा हजार मुलींना हात जोडले कृष्णापुढं, कृष्णा अरे तू एक पुरुष आहेस, आम्ही स्त्री आहे, आमची व्यथा फक्त आम्हाला माहीत. जर एखादी मुलगी घरी न सांगता, आई बाबाला भावाला न सांगता एक तासभर जरी शाळेमध्ये उशिरापर्यंत राहिली, कॉलेजमध्ये उशिरापर्यंत राहिली, ट्युशनला गेली उशिरापर्यंत राहिली आणि घरी भावाला माहीत नाही, बापाला माहीत नाही, आईला माहीत नाही, एक तास जरी मुलगी बाहेर राहिली तरी घरी आल्याच्या नंतर तिला शंभर प्रश्नांना तोंड द्यावं लागतं. बाप वेगळाच विचारतो, आई शिव्या देते, भाऊ कानाला पकडतो, सांग कुठं होती. कृष्णा अरे आम्ही तर एवढ्या दिवसापासून या राक्षसाच्या कैदेमध्ये आहेत, आता आमच्या घरचे लोक स्वीकार करतील का आमचा? आता आमच्या घरचे लोक आमचा स्वीकार करणार नाहीत, समाज काय बोलेल आम्हाला? मग आजपासून तूच आमचा पती, तूच आमचा मालक. ऐका, भगवान कृष्णानं त्या सोळा हजार मुलींचं, सोळा हजार स्त्रियांचं पालकत्व स्वीकारलं, म्हणून त्याला त्या सोळा हजार स्त्रियांचा पती म्हटलंय. ऐका बरोबर, काय कारण आहे? ज्यानं पालकत्व स्वीकारलं त्याला पती म्हटलंय. भारताचे राष्ट्रपती कोण हो? महिला मंडळी सांगा, एक लेडीजच, एक महिलाच आहे. काय नाव त्यांचं भारताच्या राष्ट्रपतीचं सांगा. हा, मोठ्यानं सांगायचं, लाजायचं नाही, आपलेच आहेत सगळे गावातले. हा, द्रौपदी मुर्मू. त्या द्रौपदी मुर्मू एका मागासलेल्या राज्यामधून आलेल्या आहेत, गरीब कुटुंबातून फार भारताच्या सर्वोच्च पदापर्यंत पोहोचल्या त्या. त्यांच्या पदाला काय म्हणतो आपण? राष्ट्रपती. म्हणजे पूर्ण भारताचा नवरा असं म्हणता येईल का? मग तसंच आहे ते. त्या सोळा हजार स्त्रियांच्या पालन पोषणाची जबाबदारी आमच्या भगवान कृष्णाने घेतली, म्हणून त्याला पती म्हटलं. अजून एक दुसरा अर्थ सांगतो ऐका. काही काही लोक फार म्हणतात, आ तुमचा देव असा कसा हो, सोळा हजार लग्न केले त्यानं, मग मी दोन चार केले तर काय बिघडलं का? अरे त्यानं एका बोटावर गोवर्धन उचलला होता, तुला पायलीभर दळण उचलता येईना. त्यानं बारा गाव अग्नी पिला होता, बारा गाव अग्नी पिला होता, तुला अगरबत्तीचा चटका सुद्धा सहन होत नाही, आणि देवाची बरोबरी करणार?
नाही, देवाची बरोबरी करणं शक्य नाही. ऐका, असं म्हणतात आपल्या शरीरामध्ये सोळा सहस्त्र नाड्यांचं जाळं आहे. आपल्या शरीरामध्ये सोळा हजार नाड्या आहेत. या सगळ्या नाड्या ज्याच्या आदेशानं चालतात. चाले हे शरीर कोणाची या सत्ते, कोणाच्या सत्तेनं हे शरीर चालतं? भगवंताच्या आदेशानं चालतं. या शरीराला चालवणारा तो आहे, म्हणून या सोळा हजार नाड्यांचा स्वामी, म्हणून भगवान कृष्णाला सोळा हजार स्त्रियांचा पती असं म्हटलंय. असे वेगवेगळे भाव आहेत, ज्याला जो भाव पटला त्यांना तो स्वीकार.